आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
वाघाच्या वाढत्या हल्ल्याने नागरिकात दहशत, वनविभागाने त्वरित ठोस उपाययोजना कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. सभापती सचिन किरपान. नागपूर जिल्ह्यातील रामटेक व पारशिवनी तालुक्यात वाघांच्या हल्ल्याचा घटना मागील काही महिन्यापासून सतत सुरू आहे. यात शेतकऱ्यांचा व शेकडो जनावरांचा मृत्यू झाला आहे. येथील शेतकऱ्यांचा व्यवसाय शेती व जंगलात तेंदूपत्ता जमा करणे, जडीबुटी, मोहफूल वेचणे, दूध संकलन करणे यावर यांचा उदरनिर्वाह आहे. परंतु गेल्या काही महिन्यापासून रामटेक व पारशिवनी तालुक्यातील काही गावांमध्ये वाघांच्या वाढत्या हल्ल्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पावसाळा लागत आहे, शेतात धान पिकाचा हंगाम सुरू होत आहे. शेतीला जोडधंदा म्हणून गाई म्हशी आहेत, त्यांच्या चाऱ्यासाठी शेतात जाण्याशिवाय पर्याय नाही. जंगलालगतच्या गावामध्ये वाघांची प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. ही दहशत एवढी आहे की जंगलालगतच्या गावातील लोक बाहेर पडायला तयार नाही. वाघाच्या हल्ल्यात एखाद्याचा जीव गेला तर शासनाकडून त्यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयाची मदत मिळते. एखाद्या जीवाची किंमत पंचवीस लाख रुपये असू शकते का? एखाद्या जीवाची किंमत पैशात मोजता येऊ शकते का? असा सवाल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन किरपान यांनी पत्रकार परिषदेदरम्यान उपस्थित केला. ज्यांचा जीव वाघाच्या हल्ल्यात जात आहे त्या पीडिताच्या परिवाराला एक कोटी रुपयाची आर्थिक मदत मिळाली पाहिजे. शिवाय त्या कुटुंबातील एका व्यक्तीला पात्रतेनुसार शासकीय नोकरी सुद्धा मिळाली पाहिजे, असे मत किरपान यांनी व्यक्त केले. वन विभागाने लवकरात लवकर वाघांचा बंदोबस्त करण्यास ठोस उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी सभापती सचिन किरपान यांनी दिला. महाराष्ट्र सेवन न्यूज करता किशोर गणवीर, नागपूर जिल्हा प्रतिनिधी.
त्यांना शासनाकडून पंचवीस लाख रुपये नुक नुकसान भरपाई, त्याच्या जीवाची नुकसान भरपाई पंचवीस लाख रुपये दिल्या जाते. एखाद्या जीवाची किंमत पंचवीस लाख रुपये असू शकते का? एखाद्या जीवाची किंमत पैशात मोजता येऊ शकते का? ही पैशात मोजता येत असेल तर पुढील कालावधीत अधिकाऱ्यांनी तसा प्रयत्न करावा. लोकवर्गणीतून आम्ही पंचवीस नाही पन्नास लाख रुपये त्या अधिकाऱ्याला, एखाद्या शासनाच्या प्रतिनिधीला द्यायला तयार राहू. रामटेक आणि मौदा, रामटेक आणि पारशिवनी तालुक्यात जवळपास दहा बारा लोक मागच्या कालावधीत मारले गेली, अनेक जण जखमी झाली, शेकडोच्या संख्येनं गुरांचा जीव गेला आणि त्यासाठी शासनाकडून जी उपाययोजना केल्या जाते ती तुटपुंजी आहे आणि त्यामुळं त्याच्यावर शासनानं त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा पुढील कालावधीत लोक लोकांच्या भावनांचा उद्रेक झाल्यास आणि त्यासाठी उग्र आंदोलन उभं शासनाविरुद्ध, प्रतिनिधी लोकप्रतिनिधींविरुद्ध उभं राहिल्यास त्यासाठी शासन आणि प्रशासन जबाबदार.